स्वागत आहे आपलं सर्वांचे विद्यार्थी मित्रांनो, आपल्याच यूट्यूब चॅनलवर. आजच्या क्लासमध्ये आपण 28 जुलै रोजी घडलेल्या सर्व IMP आणि डिटेल चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत, जे येणारे आपल्या प्रत्येक एक्झामसाठी उपयोगी असतील. चॅनलवर आले आहात, नवीन आहात, लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये आपला फीडबॅक नक्की द्या. चला, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करते. प्रश्न पहिला, महाराष्ट्रातील पहिला काचेचा पूल कुठे उभारण्यात आला आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे परीक्षेच्या दृष्टिकोनातून. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे सिंधुदुर्ग. हा प्रश्न डिटेलमध्ये पाहू. महाराष्ट्रातील पहिला काचेचा पूल सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वैभववाडी तालुक्यात नाधवडे गावाजवळ नापणे धबधब्यावर सिंधुरत्न पर्यटन योजनेअंतर्गत उभारण्यात आला आहे. या पुलाची लांबी 22 मीटर, रुंदी 2 मीटर आणि काचेची जाडी 36 मिमी इतकी आहे. गणेश हळदिवे यांच्या कंत्राटात अवधूत लोखंडे यांच्या रचनात्मक सल्ल्याने आणि सार्वजनिक बांधकाम विभागाने 99.63 लाख खर्चून हा पूल बांधला आहे. या पुलाचे उद्घाटन 22 जुलै 2025 रोजी पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते झाले. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न दुसरा, भारतीय विमा नियामक आणि विकास प्राधिकरण या संस्थेचे नवे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे अजय सेठ. हा प्रश्न डिटेलमध्ये समजून घेऊ. भारतीय विमा नियामक आणि विकास प्राधिकरण म्हणजे IRDAI या संस्थेचे नवे अध्यक्ष म्हणून अजय सेठ यांची जुलै 2025मध्ये नियुक्ती करण्यात आली आहे. यापूर्वी केंद्र सरकारमध्ये वित्त सचिव म्हणून त्यांनी काम पाहिले आहे. अजय सेठ यांनी देवाशिष पांडा यांचे स्थान घेतले आहे. त्यांचा कार्यकाळ 3 वर्षांचा असेल किंवा वयाची 65 वर्षे पूर्ण होईपर्यंत, यापैकी जे आधी येईल तो पर्याय लागू होईल. IRDAI याची स्थापना 1999मध्ये झाली होती. याचे मुख्यालय हैदराबाद, तेलंगणा येथे आहे. अध्यक्ष आहेत अजय सेठ. ओके, ऑप्शन पण समजून घेऊ. अजय कुमार हे UPSCचे अध्यक्ष बनले आहेत. सोनाली मिश्रा या RPFच्या पहिल्या महिला महासंचालक बनले आहेत आणि पराग जैन हे रॉचे नवे प्रमुख बनले आहेत. ओके, प्रश्न तिसरा, जुलै 2025 पर्यंत अटल पेन्शन योजनेची एकूण नोंदणी किती झाली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे 8 कोटी. स्पष्टीकरण समजून घेऊ. अटल पेन्शन योजना 9 मे 2015ला सुरू झाली आणि प्रत्यक्ष अंमलबजावणी 1 जून 2015पासून झाली. ही योजना गरीब व असंघटित क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांसाठी आहे. या योजनेअंतर्गत 60 वर्षानंतर दरमहा 1000 रुपये ते 5000 रुपयेपर्यंत पेन्शन दिली जाते. योजनेत सहभागी होण्यासाठी वय 18 ते 40 वर्षांदरम्यान असावे लागते. आयकर भरणारे नागरिक या योजनेस पात्र नाहीत.
जुलै 2025 पर्यंत या योजनेमध्ये एकूण 8 कोटी लोकांनी नोंदणी केली आहे. केवळ एप्रिल ते जुलै 2025 या 4 महिन्यातच 39 लाख नव्या नोंदण्या झाल्या आहेत. या योजनेतील पात्र सदस्याचा मृत्यू झाल्यास जमा निधी त्याच्या नामनिर्दिष्ट वारसाला दिला जातो. ही योजना PFRDA म्हणजे Pension Fund Regulatory and Development अथॉरिटीद्वारे राबवली जाते आणि 9 मे 2025 रोजी या योजनेला 10 वर्ष पूर्ण झाली आहेत. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न चौथा. पॅरिस येथे पार पडलेल्या 55व्या आंतरराष्ट्रीय भौतिकशास्त्र ऑलिम्पियाडमध्ये महाराष्ट्राच्या कनिष्क जैन याने कोणते पदक पटकावले आहे? योग्य उत्तर आहे सुवर्णपदक. डिटेलमध्ये समजून घेऊ. जुलै 2025मध्ये पॅरिस, फ्रान्स येथे पार पडलेल्या 55व्या आंतरराष्ट्रीय भौतिकशास्त्र ऑलिम्पियाडमध्ये भारताचे प्रतिनिधित्व करणाऱ्या पुणेच्या कनिष्क जैन याने सुवर्णपदक पटकावले आहे. भारताने या स्पर्धेत एकूण तीन सुवर्ण आणि दोन रौप्य असे एकूण पाच पदके मिळवून जागतिक स्तरावर संयुक्तपणे पाचवा क्रमांक पटकावला आहे. यामध्ये कनिष्क जैन, स्नेहिल झा आणि रिद्धेश बेंडाळे यांनी सुवर्णपदक, तर आगम शहा व रजित गुप्ता यांनी रौप्य पदक मिळवली आहेत. या स्पर्धेत प्रथम स्थान अमेरिकेने पटकावले, तर भारतीय संघाने तैवान, जपान आणि रशिया यांच्यासह संयुक्तपणे पाचवे स्थान मिळवले आहे. ओके, नंतरचा प्रश्न आहे प्रश्न पाचवा. दिल्ली विधानसभा कागदविरहित, पेपरलेस करण्यासाठी नेवा ॲपचे उद्घाटन कोणी केले? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे विजेंद्र गुप्ता. स्पष्टीकरण समजून घेऊ. नेवा म्हणजे नॅशनल ई विधान ॲप्लिकेशन. हे एक डिजिटल प्लॅटफॉर्म आहे, ज्याद्वारे राज्य विधिमंडळांचे कामकाज कागदविरहित व डिजिटल स्वरूपात पार पाडले जाते. 21 जुलै 2025 रोजी दिल्ली विधानसभेतील नेवा सेवा सेंटरचे उद्घाटन विधानसभा अध्यक्ष विजेंद्र गुप्ता यांनी केले. यावेळी आमदारांना स्मार्टफोन वितरित करण्यात आले आणि 3 दिवसांचे प्रशिक्षणही दिले गेले, ज्यामुळे ते नेवा ॲप वापरून डिजिटल पद्धतीने काम करू शकतील. हा उपक्रम डिजिटल इंडिया मोहिमेचा एक भाग आहे. नेवा म्हणजे काय समजून घेऊ. नेवा म्हणजे नॅशनल ई विधान ॲप्लिकेशन, एक डिजिटल प्लॅटफॉर्म आहे जो भारतभरातील सर्व विधानमंडळे कागदविरहित व डिजिटल स्वरूपात कामकाज करण्यासाठी विकसित करण्यात आला आहे. ओके, नंतरचा प्रश्न पाहू. प्रश्न सहावा. जुलै 2025मध्ये कोणत्या देशाने युनेस्कोमधून पुन्हा एकदा बाहेर पडण्याची घोषणा केली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे अमेरिका. डिटेलमध्ये समजून घेऊ. जुलै 2025मध्ये अमेरिकेने युनेस्को या संयुक्त राष्ट्रांच्या शैक्षणिक, वैज्ञानिक आणि सांस्कृतिक संस्थेमधून बाहेर पडण्याची घोषणा केली आहे. याआधीही अमेरिका 1984 आणि 2018 साली युनेस्कोमधून बाहेर पडला होता.
यावेळीही त्यांनी युनेस्कोच्या धोरणांवर नाराजी व्यक्त करत हा निर्णय घेतला आहे. हा निर्णय 31 डिसेंबर 2026 पासून प्रभावी होणार आहे. युनेस्कोबद्दल समजून घेऊ. पूर्ण नाव युनायटेड नेशन्स एज्युकेशनल, सायंटिफिक आणि कल्चरल ऑर्गनायझेशन. याची स्थापना 16 नोव्हेंबर 1945 मध्ये झाली होती. मुख्यालय पॅरिस, फ्रान्स येथे स्थित आहे. सदस्य देशांची संख्या 194 सदस्य राष्ट्रे आणि 12 सहयोगी सदस्य 2025 पर्यंत. सध्याचे महासंचालक आहेत ऑड्रे अझोले. युनेस्कोचे उद्दिष्ट आहेत जागतिक शांतता, शैक्षणिक, वैज्ञानिक आणि सांस्कृतिक सहकार्य वाढवणे. ओके. प्रश्न सातवा. कोणत्या राज्य सरकारने महिलांच्या नावावर 1 कोटी रुपयांपर्यंत प्रॉपर्टी खरेदी केल्यास स्टॅम्प ड्युटीमध्ये 1% सवलत देण्याचा निर्णय घेतला आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे उत्तर प्रदेश. हा प्रश्न डिटेलमध्ये समजून घेऊ. उत्तर प्रदेश सरकारने महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. आता जर एखादी महिला 1 कोटीपर्यंतच्या प्रॉपर्टीची खरेदी स्वतःच्या नावावर करते, तर तिला स्टॅम्प ड्युटीमध्ये 1% सवलत मिळेल. याआधी ही मर्यादा 10 लाख होती, आता ती वाढवून 1 कोटी करण्यात आली आहे. हा निर्णय मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आला आहे. ओके. प्रश्न आठवा. Believer's Dilemma: Vajpayee and the Hindu Right's Path to Power 1977 ते 2018 या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? योग्य उत्तर आहे अभिषेक चौधरी. स्पष्टीकरण पाहू. Believer's Dilemma: Vajpayee and the Hindu Right's Path to Power 1977 ते 2018 या पुस्तकाचे लेखक अभिषेक चौधरी आहेत. हे पुस्तक अटल बिहारी वाजपेयी यांच्या राजकीय जीवनावर आधारित असून त्यांच्या हिंदू राष्ट्रवादी विचारधारेशी असलेल्या ताणतणावपूर्ण संबंधांवर प्रकाश टाकतो. या पुस्तकात 1977 ते 2018 या कालखंडातील भाजपचा प्रवास, वाजपेयींचे नेतृत्व आणि नंतरचा मोदी युगाचा प्रारंभ समाविष्ट आहे. ओके, नंतरचा प्रश्न पाहू. प्रश्न नववा. पृथ्वीच्या चुंबकीय क्षेत्र आणि वायूंच्या आंतरक्रियेचा अभ्यास करण्यासाठी ट्रेसर्स हे मिशन कोणत्या देशाने लॉन्च केले आहे? योग्य उत्तर आहे अमेरिका. हा प्रश्न डिटेलमध्ये समजू. ट्रेसर्स म्हणजे Tandem Reconnection and Cusp Electrodynamics Reconnaissance Satellites. हे मिशन अमेरिकेच्या नासा संस्थेने स्पेस एक्सच्या फाल्कन 9 रॉकेटच्या माध्यमातून लॉन्च केले आहे. यामध्ये दोन उपग्रहांचा समावेश आहे, जे पृथ्वीच्या ध्रुवीय भागातील चुंबकीय पुनर्संयोजन या प्रक्रियेचा अभ्यास करतात. याचा उद्देश पृथ्वीच्या अवकाश हवामानातील बदल समजून घेणे आणि त्याचा प्रभाव वायुमंडळावर कसा होतो हे शोधणे आहे. ओके. 10वा प्रश्न. ग्रामीण महिलांसाठी भारताचे पहिले AI साक्षर अभियान यशोदा AI कोणत्या संस्थेद्वारे सुरू करण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे राष्ट्रीय महिला आयोग. स्पष्टीकरण समजून घेऊ.
यशोदा AI म्हणजे Your AI Sakhi for Shaping Horizons with Digital Awareness हे भारतातील ग्रामीण व अर्धशहरी महिलांसाठीचे पहिले AI साक्षरता अभियान असून याची सुरुवात 22 मे 2025 रोजी बरेली, उत्तर प्रदेश येथून झाली होती. हे अभियान राष्ट्रीय महिला आयोगाद्वारे राबवले जाते. यशोदा AI अभियान संपूर्ण भारतात राबविण्यात येत असून हे एक राष्ट्रीय स्तरावरील अभियान आहे, ज्याचा उद्देश महिलांना स्थानिक भाषांमध्ये AI, cyber सुरक्षा, डिजिटल व्यवहार याचे प्रशिक्षण देणे आहे व देशाच्या महिलांपर्यंत डिजिटल आणि AI साक्षरता पोहोचविणे आहे. यशोदा AI अभियानाच्या जुलै 2025 पर्यंत देशभरात एकूण 11 कार्यशाळा आयोजित करण्यात आल्या आहेत. राष्ट्रीय महिला आयोगबद्दल समजून घेऊ. राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना 31 जानेवारी 1992 रोजी राष्ट्रीय महिला आयोग अधिनियम 1990 अंतर्गत करण्यात आली होती. राष्ट्रीय महिला आयोगाच्या पहिल्या अध्यक्षा या जयंती पटनायक होत्या. सध्याच्या अध्यक्षा विजया किशोर रहाटकर आहेत आणि यांचा कार्यकाळ हा 3 वर्षांचा असतो किंवा वयोमर्यादा पूर्ण होईपर्यंत. याचे मुख्यालय हे दिल्ली येथे आहे. ओके, धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. हे होते आजचे आपले टॉप 10 प्रश्न. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Thanks for watching.